Kolhapur आतील hatkanangale lok sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार satyajeet patil हे शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी मंगळवारी उमेदवारी अर्ज हा साध्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील, शिवसेनेचे नेते संजय पवार यांच्या उपस्थितीत दाखल केला. त्यावेळी त्यांनी त्यांची संपत्ती किती आहे हे दाखवणारं मालमत्ता विवरणपत्र दाखल केले. त्याद्वारेच आपण जाणून घेणार आहोत satyajeet patil यांची एकूण संपत्ती किती आहे. माजी आमदार satyajeet patil यांची स्थावर आणि जंगम अशी एकूण मालमत्ता तीन कोटी सत्तावन्न लाख रुपयांची आहे. त्यांच्यावर पाच लाख त्र्याण्णव हजार रुपयांचं कर्ज आहे. त्यांच्याकडे एक इनोव्हा कार असून पत्नी प्राजक्ता पाटील यांच्या नावे एक कार आणि मुलगा वीरधवल याच्याकडे एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांची दुचाकी आहे. रोख रक्कम किती आहे? पाटील यांच्याकडे रोख एक लाख पंचवीस हजार तर पत्नीकडे पंच्याहत्तर हजार, मुलाकडे दहा हजार रुपये रोख आहेत. गुंतवणूक कुठे कुठे केली आहे? satyajeet patil यांनी अडुसष्ट हजार रुपयांची शेअर्समध्ये गुंतवणूक केली आहे. तर Bank of India, State Bank, Sarud नागरी पतसंस्था आणि सेवा संस्था आदी संस्था आणि बँकांमध्ये लाखो रुपयांच्या ठेवी त्यांनी ठेवलेल्या आहेत. दागदागिने किती आहेत? satyajeet patil यांच्याकडे एक लाख नऊ हजार दोनशे चोवीस रुपयांचे सोन्याची चेन आणि अंगठी आहे. तर पत्नीकडे सतरा लाख एकवीस हजार रुपयांचं मंगळसूत्र, लक्ष्मीहार, पाटली, बिलवर जोड, राणीहार इत्यादी दागिने आहेत. शेतजमीन किती आहे? पाटील यांची kolhapur आतील सरूड येथे दोन एकर आणि बोरबेट येथे तीन एकर शेतजमीन आहे. दोन हजार दहा साली त्यांनी ती खरेदी केली. तसंच त्यांच्या नावे मुंबई येथे एक फ्लॅट आणि पत्नीच्या नावे kolhapur आतील देवकर पाणंद येथे प्लॉट आहे. पाटील यांच्या उत्पन्नाचा स्रोत शेती आणि माजी विधानसभा सदस्याचं पेन्शन आहे. Kolhapur आतील hatkanangale loksabha निवडणूक लढवणारे महाविकास आघाडीचे उमेदवार satyajeet patil यांच्या संपत्तीविषयी आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. Lokmat डॉट कॉमसाठी kolhapurहून मी दुर्वा दळवी.